हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. तर माझा आजचा लुक तुम्ही बघू शकताय. गुढीपाडव्यासाठी खास साडी घेतलेली होती. तर गुढीपाडव्यासाठीच आमची ही एक खरेदी झालेली होती, ती म्हणजे गॅस शेगडी. जुनी आमची होती, पण ती ननंदबाईंनी आम्हाला यूज करायला दिलेली होती, आमची खराब झाली होती म्हणून. तर आता आम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आधीच घेऊन ठेवलेली होती. तर त्याचं ओपनिंग आज गुढीपाडव्यालाच करायचं असं झालं होतं म्हणून आम्ही घेऊन ठेवलेली होती. तर आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नवीन गॅस शेगडी जी आहे ती आम्ही जोडलेली आहे. तर म्हटलं असं थोडंसं आपण आज शेअर करूया. आपलीसुद्धा काही ना काही तर छोटी का असे ना खरेदी झालेली आहे गुढीपाडव्यानिमित्त. तर आता मिस्टर जे काय आहे ते सगळं खोलून वगैरे गॅस जे काय आहे ते ओट्यावर मला व्यवस्थित जोडून वगैरे सगळं देणार होते. तर म्हटलं थोडासा आपण व्हिडिओ घेऊया म्हणून व्हिडिओ घेतला. तर कशी वाटली आमची खरेदी आजची सांगा. तर त्याच्या आधी जे काही वरती स्टँड असतात ते मी विचारत होते यांना, तर ते बॅक साईडला जोडलेले होते, तर ते नंतर सापडले आम्हाला. तर मग ते पण खोलून वगैरे सगळं यांनी मला जोडून दिलं. त्याच्यानंतर पुढे गॅसची पूजा वगैरे सगळी मी काही केली, कारण आपण बघा नवीन एखादी घरात वस्तू आणली तर त्याची आपण पूजाही करतोच करतो. तर आणि गॅस ह्याच्यावर आपण अन्न शिजवतो, त्यामुळे मग याचीसुद्धा मी पूजा केली. तर फायनली यांनी मला गॅस ओट्यावर शेगडी जी काही आहे ती जोडून दिली. तर इकडे माझं आरतीचं ताट वगैरे रेडी होतं. ही जुनी जी काही शेगडी होती ती साईडला काढून ठेवली, कारण ती थोडी खराब झालेली होती. तर बघू शकता कसं कसं आहे सांगा.
हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आज आहे गुढीपाडवा. तर माझी तयारी घरातली सगळी सुरू आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वात आधी माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. तर गॅसची पूजा वगैरे अजून बाकी आहे. गॅस ओपनिंगचा तर व्हिडिओ तुम्ही बघितला. तर आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर गॅस शेगडी आम्ही खरेदी केलेली आहे. तर आता मी पूजा करून घेणार आहे गॅसची. त्याच्यानंतर मग गोडाचा प्रसादसुद्धा बनवायचा आहे. तर काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. बाहेर गुढीची सुद्धा तयारी चालू आहे, तर तुम्हाला दाखवते.
तर इथं मी एका ताटामध्ये गुढीसाठी लागणारे जे काही साहित्य आहे, ब्लाऊज पीस, चाफ्याची माळ, त्यानंतर तांब्या वगैरे, तर सगळं काढून ठेवलेलं होतं. पण ब्लाऊज पीस काय नंतर वापरलं नाही, कारण नवीन साडी आणलेली होती, तर तीच साडी गुढीला नेसवली. तर इकडे आता मी ना गॅसची पूजा वगैरे करून घेते, कारण हे बाहेर गुढीची तयारी करत होते. तितक्यात म्हटलं आपण आतलं तर आवरून घेऊया, कारण पुढे अजून पोळ्याचा नैवेद्य वगैरे सगळा बनवायचा होता, गोडाचा पदार्थ करायचा होता.
आधी सुरुवातीला गुढीपाडव्या दिवशी आम्ही सकाळी गुढी उभा केल्या केल्या शेवयाची जी काही खीर आहे ती करून गुढीला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर मग दुपारी 12-12:30 वाजता पोळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो, नारळ वाढवला जातो. तर ते सुद्धा पुढे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर म्हटलं आधी आपण आता गॅसची शेगडी जी आहे ती पूजा करून घेऊया. तर अर्णवचं सुद्धा मध्ये लुडबुड लुडबुड चालू होतं, कारण लहान मुलांना बघा घरात काहीतरी एखादी नवीन वस्तू आणली तर एक हौस असते की पुढे पुढे असं बघायचं, हे काय ते काय, आपण आजच का घेतली, तर त्याचे भरपूर सारे प्रश्न होते. तर म्हटलं आधी त्याला पूजा वगैरे करत करतच त्याला मी थोडंफार उत्तर वगैरे पण सांगितलं. तर आता इथे ना पूजा वगैरे झाली, स्वस्तिक वगैरे कुंकवाने काढून घेतलं आणि त्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे लावून तांदूळ अक्षदा टाकून फूल वगैरे वाहून दिवाने ओवाळलं. तर अशी काहीशी माझी पूजा चालू होती.
जेवायच्या करा खांद्या ठेव म्हणजे तुला असं. हा, तसं ठेव. हा, दोरी कुठे आहे ती दोरी? ए थांबा जरा. दोरी कुठे ती, कुठे गेली?
अजून चाफ्याची माळ आहे.
कात्री कुठे गेली ती?
आणि गोड
आणलं नाही.
नाही.
अरे ते होत नाही.
नाही घ्या खुर्ची, एक साडी बाजू पुढे जरी घेतली तरी खाली घे पडते.
पुढेच घेतली जरासं. लवकर.
होय.
इथे बंद कर. बंद.
तर बाहेर गुढी वगैरे उभा केली आणि तितक्यात मग मी आतमध्ये येऊन शेवयाची खीर बनवायला घेतली. तर गॅस ऑन केला आणि पहिला कढईमध्ये तुपामध्ये थोडंसं शेवया भाजून घेतल्या आणि त्याच्यामध्ये दूध आणि थोडंसं पाणी ॲड करून साखर वगैरे घालून शेवया चांगल्या शिजवून घेतल्या. तर त्याचा नैवेद्य नंतर बाहेर दाखवला आणि एका साईडला पोळ्यांसाठी डाळ भात बटाटे वगैरे कुकरला लावून दिलेलं होतं. तर आपली आजची गॅस शेगडी कशी वाटली नक्की सांगा.
तर फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. तर गॅसची पूजा वगैरे सगळी झाली, शेवयाची खीर बनवली तुम्ही तर बघितलं. तर आता कुकरला डाळ भात आणि बटाटे लावलेले आहेत. तर आता अशी माझी तयारी चालू झालेली आहे. तर चला, जसं जसं होईल तसं तसं शेअर करेन आणि बाहेर गुढी उभा केली ती थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर चला.
तर फायनली आमची गुढी बघू शकताय उभा झालेली आहे आणि हा गुढीपाडवा आमचा खूप फजिती झालेली आहे गुढी उभारताना, कारण आम्ही दोघं पण खूप म्हणजे खूप दमलो होतो ही गुढी उभा करताना. कसं झालं की आमचं बोळामध्ये घर असल्याकारणानं काठी तर इतकी मोठी यांनी आणलेली होती की गुढी इकडून तिकडून वाट नसल्यामुळे उभारताच येत नव्हती लवकर. तर माझं फायनली गुढी पण आपली छान पद्धतीने उभारली, पोळ्यांचं जेवण पण झालेलं होतं आणि आता नैवेद्य दाखवायची वेळ होती. तर यांनासुद्धा मी बोलवून घेतलेलं होतं नैवेद्य दाखवण्यासाठी. तर अथर्वचा थोडाफार तुम्हाला आवाज येते, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर बघू शकता तेलाच्या मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहे आणि नैवेद्यसुद्धा रेडी आहे. तर आता आम्ही नैवेद्य वगैरे दाखवून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
दाखवतोय गुढीला आम्ही नैवेद्य. काय आलं? ते तिथंच वाढवणार खाली, इथं पुढं वाढवा की गुढीच्या काय तिथं, इथं इथं वाढवा की.
तर यूट्यूब फॅमिली, असं झाला आमचा गुढीपाडवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय झालं?
मी तेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.